ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
आज शरद शिंदेच्या पाडसे येथील शाळेत नाशिक गुन्हा अन्वेषण खात्याचे पथक आले. पथक येताच शाळेतील मास्टर पळून गेले. पाडसे येथील शाळा ही रवींद्र पाटील यांची होती. ती शरद शिंदेने विकत घेतली. ती ट्रान्सफर होण्याच्या अगोदर या शाळेत नऊ शिक्षक, तीन कर्मचारी भरण्यात आले. या सर्वांची भरती बोगस आहे. नाशिकला या प्रकरणी गुन्हा दाखल आहे. पोलिसात आणि महिला शिक्षिका यांच्यात वाद झाल्याचं वृत्त आहे. तपासात सहकार्य करा, अन्यथा त्रासात याल, असे तपास अधिकारी श्री रामदास शेळकेंनी म्हटले आहे. या गुन्ह्यात बरेच शिक्षक, मुख्य अधिकारी आरोपी आहेत. त्यांना अटक होण्याची चिन्हे आहेत. शरद शिंदे फरार झाल्याने तपास रखडला आहे. पोलिसांना तपासकामी अडथळा येत असल्याने काय भूमिका घेतात याकडे लक्ष लागून आहे. पाडसे शाळेत लागलेले शिक्षक बोगस असल्याची तक्रार रामकृष्ण पाटील यांनी केली होती.
ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.